उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारांच्या Amedia holding L L P कंपनीने तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर होतोय. महत्त्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा देखील दावा करण्यात आलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून केवळ पाच रुपये भरल्यास देखील समोर आलाय. ही स्टॅम्प ड्युटी माफ का करण्यात आली असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी उपस्थित केलाय. मुंडवा परिसरामध्ये तब्बल तीनशे कोटींचा जमीन व्यवहार नोंदवला गेला. सध्याच्या बाजारभावानुसार या व्यवहारावर सुमारे एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरली जाणं अपेक्षित होतं. मात्र सवलतीचा निर्णय घेतला गेला, कारण खरेदीदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार आहेत. सामान्य नागरिक जेव्हा छोटा फ्लॅट घेतात तेव्हा लाखो रुपयांची स्टॅम्प ड्युटी त्या नागरिकांना भरावी लागते. मग कोट्यावधींच्या व्यवहारांमध्ये अशा विशेष सूट फक्त श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांनाच का दिल्या जातात, असा सवाल देखील Vijay Kumbhar यांनी उपस्थित केला आहे. त्याचबरोबर या व्यवहारामध्ये दहा कोटींच्या वरचा हा व्यवहार आहे, त्यामुळे ई ओ डब्ल्यू आणि ई डीने या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी मागणी देखील कुंभार यांनी केली आहे. एक लाख रुपये पेडअप कॅपिटल असलेल्या कंपनीमध्ये तीनशे कोटी कसे आले? अनसेक्युअर्ड लोन होतं की बँक लोन, आणि असेल तर कुठल्या डायरेक्टरने हे लोन दिलं, असे देखील प्रश्न या संदर्भामध्ये उपस्थित होतात.